नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महिला व बालविकास भरती यांच्या ज्या दोनशे छत्तीस पदांसाठी जी परीक्षा आयोजित करण्यात आली होती ती परीक्षा दहा ते तेरा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी या दिवशी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याची दुसरी उत्तरतालिका आलेली आहे. आता बरेच विद्यार्थी मेसेज करून विचारत आहेत की सर, महिला व बालविकास याचा expected Cut Off किती लागू शकतो, त्याचप्रमाणे नॉर्मलायझेशन कोणत्या पद्धतीने होईल आणि आमचे किती मार्क वाढतील. त्याचप्रमाणे आता बऱ्याच दिवस झाल्यावर त्याच्यामुळे दुसरी आन्सर शीट कधी येणार आहे आणि प्रोसेस ही कशी आहे आणि ती किती दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे, तर यास तुमच्या सर्वांचे उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी सतरा फेब्रुवारी या दिवशी त्यांच्या परीक्षा आयोजित करण्यात आले होतं. आता बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की आता सर वेगवेगळे पद आहेत तर सर्वांमध्येच नॉर्मलायझेशन होणार आहे का? तर नाही, नॉर्मलायझेशन हे फक्त काही पदांसाठीच होणार आहे. ते म्हणजे कोणतं, तर परिवीक्षिका अधिकारी यांच्यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे. संगणक अधीक्षक या पदासाठी नॉर्मलायझेशन होणार नाही आहे. लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी यांच्यासाठी सुद्धा नॉर्मलायझेशन होणार नाही आहे. स्वयंपाकी गट ड याच्यासाठी नॉर्मलायझेशन होणार आहे. तर संगणक अधिकारी कनिष्ठ गट क याच्यासाठी सुद्धा नॉर्मलायझेशन होणार आहे. वरिष्ठ लिपिक याच्यासाठी नॉर्मलायझेशन होणार आहे आणि कनिष्ठ काळजीवाहक आणि वरिष्ठ काळजीवाहक या पदांसाठी नॉर्मलायझेशन होणार नाही आहे. असं समजा की ज्या पदांच्या पेपर हे दोन ते तीन दिवस चाललेले आहेत किंवा मल्टिपल शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत त्यांचं नॉर्मलायझेशन होणार आहे. आणि जसं की लघुलेखक उच्च श्रेणी यांचं एकच दिवस पेपर घेण्यात आला आहे, त्याच्यामुळे याच्या या पदासाठी नॉर्मलायझेशन हे होणार नाही आहे. तर बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की नॉर्मलायझेशनमध्ये आमचे किती मार्क वाढतील, तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढं सांगणार आहोत. आणि बरेच विद्यार्थ्यांचा एक प्रश्न होता की सर टोटल फॉर्म किती आले आहेत, तर जर आपण एक अंदाज बघितला तर बी एम सीमध्ये प्रत्येक शिफ्टला जवळपास पाच हजार ते सहा हजार विद्यार्थी हे बसले होते. तर आपण एक अंदाजा बघितला तर परिवीक्षक अधिकारी यांच्या नऊ शिफ्टमध्ये पेपर आयोजित करण्यात आले होते आणि एका शिफ्टमध्ये जवळपास पाच हजार विद्यार्थी जर आपण पकडले तर नऊ गुणिले पाच बरोबर म्हणजे पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार विद्यार्थी या पर्यवेक्षक अधिकारी या पदासाठी त्यांनी फॉर्म भरलेला होता. याच अंदाजानुसार तुम्ही अंदाजा लावून घ्या की एकूण फॉर्म किती आले असतील. लघुलेखकसाठी जर याच्यात एकच शिफ्टमध्ये परीक्षा आयोजित करण्यात आली आहे तर जवळपास आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांनीच फक्त याच्यासाठी फॉर्म भरलेले आहेत.
त्यानंतर आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा मेसेज येत आहे की सर, महिला व बालविकास याची सेकंड आन्सर शीट कधी येणार आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिली आन्सर शीट ही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागली होती. त्यानंतर त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की आठ तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला आक्षेप घेण्यासाठी त्यांनी कालावधी दिलेला आहे. म्हणजेच आक्षेप घेतल्याच्या नंतर एका महिन्यानंतर आपल्याला सेकंड आन्सर शीट मिळते जवळपास. तर त्याच्यामुळे जर आठ तीन दोन हजार पंचवीसला आपल्याला आक्षेप घेण्याचं शेवटचं दिनांक होतं, तर त्याच्यानंतर एक महिना म्हणजेच एप्रिलच्या आपल्याला दहा ते बारा तारखेपर्यंत आपल्याला सेकंड आन्सर शीट लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण महिला व बालविकास भरती यांच्यामध्ये संपूर्ण प्रोसेस कशी असणार आहे, फॉर्म भरल्यापासून तर आपल्याला वेटिंग लिस्ट लागेपर्यंत कोणती कोणती प्रोसेस होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर प्रोसेसमध्ये प्रथम उत्तर तालिका पहिली भेटणार आहे, ती अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसला लागली आहे. त्याच्यानंतर आक्षेप नोंदवणे हे आठ मार्चपर्यंत चालू होतं. त्याच्यानंतर जवळपास दुसरी उत्तर तालिका ही एप्रिलच्या दहा ते बारा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्या पुढील पंधरा दिवसामध्ये नॉर्मलायझेशनची ही प्रोसेस चालते आणि नॉर्मलायझेशन ह्या प्रोसेस झाल्यानंतर गुणवत्ता यादी, जशी बी एम सीने नॉर्मलायझेशननंतर पोरांना किती मार्क मिळालेले आहेत अशी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली आहे, तसं महिला व बालविकास भरतीमध्ये सुद्धा गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. या दुसऱ्या उत्तर तालिकानंतर जवळपास एका महिन्यानंतर गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होते. त्या त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनंतर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध केली जाते. याच्यामध्ये काय असतं, तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना चांगले मार्क आहेत, त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येतं आणि तात्पुरते निवड यादीनंतर एका हप्त्यामध्येच कागद पडताळणीसाठी आपल्याला बोलवण्यात येतं. तेव्हा तिथं आपल्याला ओरिजिनल प्लस आपले झेरॉक्स तिथे मागितले जातात. त्यामुळे त्यानंतर कागद पडताळणी झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाते. या निवड यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव असतं त्यांचं सिलेक्शन झालेलं असतं आणि त्यांना थोड्याच दिवसात नियुक्तीपत्रसुद्धा दिलं जातं आणि त्याचबरोबर वेटिंग लिस्टसुद्धा लावली जाते. अशी ही महिला व बालविकासाची संपूर्ण प्रोसेस राहणार आहे. आपण आता फक्त दुसऱ्या स्टेपमध्येच पोहोचलो आहे. आता बरेच स्टेप बाकी आहेत, त्याच्यामुळे या भरती प्रक्रियेला सुद्धा बऱ्याच वेळ लागणार आहे. जवळपास ही भरती प्रक्रियेची प्रोसेस पूर्ण होण्यासाठी मे एंडिंगपर्यंत किंवा जून महिन्याच्या फर्स्ट वीकपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. त्याचप्रमाणे आता बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर, याचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती लागू शकतो? तर पहा की एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणं हे खूप कठीण आहे, कारण की आता आपल्याकडं जे रॉ मार्क आहेत त्याच्यावर एक्सपेक्टेड कट ऑफ सांगू शकत नाही. कारण की काय आहे की आता बघा, आपलं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशनमध्ये कोणाचे किती मार्क वाढू शकतात याचं प्रेडिक्शन करणं खूपच कठीण आहे. कारण की पहा, जेव्हा टी सी एसने तलाठीची एक्झाम घेतली होती तेव्हा काय झालं होतं, तलाठीचे पेपर हे इझी आले होते. त्याच्यामुळं काय तर बरेच विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी एकशे नव्वद असे मार्क मिळाले होते. त्याच्यामुळे फक्त नॉर्मलायझेशन हे दहा दहा ते बारा मार्कांचंच झालं होतं. परंतु बी एम सी क्लर्क याचा जो आपण रिझल्ट पाहिला त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन हे एकशे छप्पन्न एकशे सहासष्टवरून डायरेक्ट एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद असं नॉर्मलायझेशन झालं आहे. म्हणजेच बी एम सी क्लर्कचा पेपर हा हार्ड होता, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन हे जास्त झालं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर मै तर महिला व बालविकास भरती याचे पेपर हे इझी स्वरूपाचे होते. बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत, म्हणजेच एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशीच्या आसपास बरेच विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये फक्त आठ ते दहा मार्कांचंच तफावत होईल असा माझा अंदाज आहे. परंतु आपण जे प्रेडिक्ट करतो तसंच होईल असं नाही. त्यामुळे नॉर्मलायझेशननंतर जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल त्या बेसवर मी तुम्हाला नक्कीच कट ऑफ किती लागेल आणि नक्कीच शंभर टक्के तेवढाच कट ऑफ लागेल याची मी गॅरंटी देतो. परंतु काही विद्यार्थी हे मेसेज करून सांगत आहेत की सर एक्सपेक्टेड कट ऑफवर तुम्ही व्हिडिओ बनवा, त्याच्यामुळे आपण येत्या एक ते दोन दिवसामध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. परंतु ते कट ऑफ मी नॉर्मलायझेशन आधीच्या मार्कांवर हे कट ऑफ सांगणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती कट ऑफची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येईल. त्याचप्रमाणे आपण एक नवीन टेलिग्राम चॅनल ओपन केलेलं आहे, त्याचं नाव स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम असं नाव टेलिग्रामला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्याच्यामुळे त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या महिला बालविकास भरती, बी एम सी क्लर्क, त्याचप्रमाणे येणाऱ्या आगामी भरत्यांच्या सर्व रिक्रुटमेंट तुम्हाला तेथेच पाहायला भेटणार आहेत. त्याच्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.